नमस्कार मित्रांनो, राज ठाकरेंचं वक्तव्य, अजित पवारांचे बेचाळीस आमदार आणि शरद पवारांचे दहा आमदार हे कसं शक्य आहे? काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून दोन महिने झाले आहेत. त्यानंतर मनसेच्या मेळाव्यात बोलताना राज ठाकरे यांनी निकाल लागल्यानंतर सगळीकडे सन्नाट होता, शिवाय कुणालाही कळत नाहीत असं कसं झालं असं वक्तव्य केलं आहे. एवढंच नाही तर ज्या अजित पवारांचा एक खासदार निवडून आला होता त्यांचे बेचाळीस आमदार निवडून आले तरी कसे? लोकसभेनंतर चार महिन्यात लोकांचं मत इतकं कसं बदललं असाही सवाल राज ठाकरेंनी केला आहे. तसंच बाळासाहेब थोरात सात वेळा निवडून आले होते, ते कसं काय पडले असा प्रश्न विचारात निकालाबाबत आपली रोखठोक भूमिका मांडली आहे. मग काय म्हणाले राज ठाकरे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर माझ्याकडे संघांची संबंधित एक गृहस्थ आले होते. मला त्यांनी एका वाक्यात सांगितलं, मला म्हणाले की इतना सन्नाटा क्यों है भाई, कोई तो जीता होगा. निकालानंतर महाराष्ट्रात जो सन्नाटा पसरला ते कसलं धोक्यात आहेत. आमचं राजू पाटील आज इथे बसले आहेत, त्यांचं एक गाव आहे, तिथे त्यांनाच मतदान होतं, चौदाशे लोकांचं ते गाव आहे. यात गावात राजू पाटील यांना किती मते मिळाली असतील? एक पण नाहीत. असं कसं शक्य आहे? संपूर्ण गावातलं एकही मत मिळालं नाहीत असा सवाल राज ठाकरेंनी केला. मराठवाड्यात आपला एक पदाधिकारी आहे जो नगरसेवक आहे. तो नगरसेवक असताना त्याला साडेपाच हजारांचं मतदान त्याच्या भागातून आहे. त्यावेळी विधानसभेला उभा असताना त्याला किती मतदान झालं? अडीच हजार मतं. अनेक असे निर्णय आहेत ज्यावर विश्वास बसत नाहीत. निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीत, पडलेल्यांचा काय घेऊन बसलोय आपण? निवडून आलेले रोज रात्री बायकाला सांगतात चिमटा काढ म्हणून. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात सात वेळा आमदार झाले. ते सात वेळा सत्तर ते ऐंशी हजार मतांनी निवडून यायचे, त्यांना दहा हजार मतांनी पराभव झाला. कदाचित अनेक लोक बोलतील राज ठाकरे पराभूत झाल्याने हे बोलत आहेत. मी नाही, संपूर्ण महाराष्ट्र बोलत आहे. जे निवडून आले आणि सत्तेत आहेत त्यांचं मला अनेकांचे फोन आले, त्यांनाही शॉक बसला आहे. अजित पवारांना बेचाळीस जागा, कुणाचा विश्वास बसेल यावर? याकडे आपण थोडं लक्ष देऊया. भाजपाला बत्तीस जागा मिळाल्या, चला ठीक आहे. दोन हजार चौदाला त्यांनी एकशे बावीस जागा मिळाल्या होत्या, त्यानंतर एकशे पाच, आता एकशे बत्तीस जागा समजू शकलो. अजित पवारांचे त्यांचे चार पाच आमदार तरी येतील का असं सगळ्यांना वाटत होतं. कुणाचा तरी विश्वास बसेल का? जे इतके दिवस राज्याचे राजकारण करत आलेले आहेत, ज्यांच्या जीवावर भुजबळ अजित पवार मोठे झाले, त्या शरद पवारांना दहा जागा न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. चार वेळा लोकसभा निवडणूक झाली, त्यावेळी सर्वाधिक खासदार काँग्रेसचे निवडून आले, त्यांचे यावेळी फक्त पंधरा आमदार निवडून आले. लोकसभेला एक खासदार निवडून आलेल्या अजित पवारांचे बेचाळीस आमदार कसे आले, काय झालं, कसं झालं हा संशोधनाचा विषय आहे. मी तुम्हाला सांगायला आलो आहे की मतदानावर जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलं आहे ते आपल्यापर्यंत आलंच नाही. लोकांनी मतदान केलं पण ते गायब झालं. अशा प्रकारे निवडणूक लढवायची असेल तर कशाला निवडणूक लढवायची, ही गोष्ट निघून जाईल. कुणीही अमरपट्टा घेऊन जन्माला येत नाहीत असं राज ठाकरे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.